नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण विमा संरक्षण आणि त्यामध्ये कुठल्या कंपन्या कुठल्या फळांना किती पद्धतीनं संरक्षण देणार आहेत या संदर्भातला अपडेट बघणार आहोत. आणि त्यामध्ये जे आपण बघणार आहोत ते म्हणजे चिकू असेल, डाळिंब असेल, पेरू असेल, यामध्ये द्राक्षाला जास्त अनुदान मिळणार आहे, पेरूला कमी अनुदान मिळणार आहे आणि डाळिंब पर परत हे जे फळपिकं आहेत यांना कशा प्रकारे अनुदान मिळणार आहेत आणि ज्या जिल्ह्यामध्ये अनुदान मिळणार आहे त्या जिल्ह्याला कुठल्या कंपनीचं संरक्षण असणार आहे या संदर्भातलं पूर्ण अपडेट आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. मोत बहरातील आठ फळपिकांसाठी राज्य शासनाने हवामानावर आधारित पीक विमा योजना जाहीर केली आहे. सहभागी शेतकऱ्यांना ई पीक नोंदणी सक्तीची करण्यात आली आहे. कृषी संचालक विनायक कुमार आवटे यांच्या म्हणण्यानुसार ह्या योजनेचा लाभ संत्रा, मोसंबी, डाळिंब, पेरू, चिकू, लिंबू, सीताफळ, द्राक्ष फळबागांना मिळेल. विमाधारकांच्या फळबागांना कमी पाऊस किंवा अतिपाऊस, खंड, साक्षात आर्द्रता अशा विविध हवामान धोक्यापासून विमा संरक्षण मिळणार आहे. महसूल मंडळात वीस हेक्टरपेक्षा जास्त उत्पन्नक्षम क्षेत्र असलेल्या मंडळामध्येच ही योजना लागू आहे. आता उत्पन्नक्षम वय असलेल्या बागेचा विमा काढता जाईल. त्यानुसार आंबा, चिकू, काजू बागेचं वय पाच वर्षे, लिंबूसाठी चार वर्षे, संत्रा, मोसंबी, पेरू, सीताफळासाठी तीन वर्षे, तर डाळिंब, द्राक्षासाठी वयोमर्यादा वयोमर् मर्यादा ही दोन वर्षाची आहे. संत्रा, पेरू, लिंबू, द्राक्षाची विमा योजना सहभागीची अंतिम मुदत पंचवीस जूनपर्यंत आहे. मोसंबी व चिकू तीस जूनपर्यंत, डाळिंब चौदा जुलैपर्यंत, तर सीताफळाच्या बागेचा विमा एकतीस जुलैपर्यंत काढता येईल. फळबागामध्ये सर्वात जास्त विमा संरक्षण रक्कम द्राक्षासाठी असून ती तीन लाख ऐंशी हजारापर्यंत आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्याला प्रति हेक्टरी विमा हप्ता एकोणवीस हजार रुपये भरावा लागेल. सर्वात कमी विमा हा फक्त पेरू बागेला असून तो हेक्टरी साडेतीन हजार रुपयापर्यंत राहील. त्यामधल्या पेरू बागेला सत्तर हजार रुपयापर्यंत विमा संरक्षण मिळेल. फळपिकांचे जिल्हे कंत्राट मिळालेल्या कंपन्या, आता काही कंपन्याला जिल्हा कंत्राटनुसार मिळालेल्या आहे. तर आता जळगाव, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, वर्धा, रत्नागिरी, भारतीय कृषी विमा कंपनी ए I C असे ह्या कंपन्या असणार. आता जालना जिल्ह्यासाठी future general insurance company, Sambhajinagar, Dharashiv, Amravati, Akola, Nagpur, Parbhani, Raigad, Nandurbar universal Sompo general insurance company असणार आहे. ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सोलापूर, लातूर, बुलढाणा, नाशिक, नगर, सोलापूर, सातारा, बीड, वाशिम या क इथे Bajaj Allianz general insurance company असणार आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या तीन कंपन्या ह्या जिल्ह्यामध्ये या, या विमा जे देणार आहेत तर ह्या कंपन्या यामध्ये असणार आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या जिल्ह्याला विमा संरक्षण मिळणार आहेत किंवा ज्या तालुक्याला विमा संरक्षण मिळणार आहेत त्यामध्ये ज्या कंपन्या असणार आहेत त्या कंपन्या ह्या पद्धतीनं काम करणार असणार आहेत. आता यामध्ये जे तालुके असतील किंवा तुमचे गावं असतील त्यामध्ये तुम्ही विमा जो भरणार आहे, जो विमाचा हप्ता भरणार आहे, यामध्ये काही मुदत दिलेली आहे. डाळिंबाला वेगळी मुदत दिलेली आहे, परत द्राक्ष बागेला वेगळी मुदत आहे किंवा तुमच्या पेरू बागेला वेगळी मुदत आहे. त्यामध्ये जर बघायला गेलं तर पेरू ह्या बागेला कमी अनुदान भेटणार आहे आणि द्राक्ष ही जी बाग आहे ह्या बागेला जे अनुदान येणार आहे ते अनुदान जास्त प्रमाणात असणार आहे. तर अशा खूप साऱ्या गोष्टी यामध्ये नवीन प्रकारे अपडेट झालेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा तुम्हाला मूग बहरातील विमा संरक्षण मिळणार आहे आणि त्यामध्ये ह्या ज्या कंपन्या होत्या, मी जे तुम्हाला तीन ते चार कंपन्या सांगितल्यात, ह्या कंपन्या तुमचं संरक्षण करणार आहेत. तर मित्रांनो, असं हे छोटंसं अपडेट होतं, त्यामध्ये कंपन्या आणि तुम्हाला किती पद्धतीने कुठल्या पद्धतीने विमा संरक्षण मिळणार या संदर्भातलं हे अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.